नमस्कार, मी तेजश्री आणि स्वागत आहे तुमचं Me_n_kitchenमध्ये. नवरात्र चालू आहे आणि त्याच निमित्ताने आज मी बनवले आहेत उपवासाचे दाणेदार आणि एकदम खमंग असे लाडू. तर हे लाडू बनवायला अगदी सोपे आहेत आणि कमी साहित्यामध्ये होतं. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी एक कप वरई घेतली आहे. ही वरई स्वच्छ धुवून घेतली आणि रात्रभर ही फॅनखाली सुकवली आहे. त्याचबरोबर इथे मी एक कप शेंगदाणे घेतले आणि वन फोर्थ कप हा राजगिरा घेतला आहे. तर राजगिरा हा मूळतः चवीला थोडासा कडवट असतो, त्याच्यामुळे तुम्ही कमी प्रमाणात वापरला तरी चालेल, एक दोन चमचेही चालतील. तर हे सगळे जे जिन्नस आहेत आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत, अशी पावडर करायची आणि ही नंतर आपल्याला दूध घालून याचं घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर दूध हे रूम टेम्परेचरवाला असावं, गरम करून थंड केलेलं असावं. थोडं थोडं करत आपल्याला दूध घालायचं आणि घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रमाणात गोळा हा झाला पाहिजे. तर आपल्याला नंतर त्याचे छोटे छोटे गोळे काढायचे आणि अशा पॅटीस तयार करून घ्यायच्या आहेत एकसारख्या, जेणेकरून ते तळताना एकसारख्या तळल्या जातील. तर अशा प्रकारे मी सेम आकाराच्या आणि एकदम पातळ अशा पॅटीस करून घेतलेल्या आहेत. तर तेल गरम झालं की पॅटीस त्याच्यामध्ये टाकायच्या आणि मंद गॅसवर आपल्याला ह्या एकदम लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता याला छान असा लाल कलर आलेला आहे, म्हणजेच आपल्या पॅटीस ज्या आहेत त्या व्यवस्थित आतून तळल्या गेलेल्या आहेत. तर अशाच मी सगळ्या पॅटीस मंद गॅसवर तळून घेतल्या आणि नंतर पाच दहा मिनटं हे पॅटीस ज्या आहेत त्या थंड करण्यासाठी ठेवल्या. थंड केल्यानंतरच आपल्याला त्या वाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होईल. तर ह्या पॅटीज अशा त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं करून आपल्याला त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता ही पावडर पहिले पांढरी दिसत होती, आता ही तळल्यामुळं किती छान लाल कलर त्याला आलेला आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये एक कप बारीक किसलेला गूळ घालत आहे. गूळ हा थोडा थोडा करून घालायचा आणि नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, कारण आपल्याला हे मिश्रण अजून एकदा ग्राइंडरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंसं मिश्रण टाकायचं आणि ते बारीक करून घ्यायचं. आणि आता ह्याला बाइंडिंग येण्यासाठी मी एक चमचा तूप वापरला आहे. तसं आपण गूळ वापरलेलाच आहे, पण जरी तूप टाकलं तर बाइंडिंगही छान येतं आणि त्याला चवही छान येते, त्याच्यामुळे एकच चमचा मी तूप घातलेला आहे. आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये छोटा मोठ्या साईजचा तुम्ही लाडू नंतर वळू शकता. तर बघू शकता लाडू जो आहे तो सहज वळला जातो आहे, म्हणजे आपलं